मध्ये नाही पडलेलं बरं.
काय म्हटले सर?
महाराज लोकांनी ह्या राजकारणाशी न बोललेलं बरं. तुम्ही तुमची स्वतःची प्रेस्टेज कमी करताय. तो पेटला तिकडे तो सदावर्ते, तुम्हाला काय त्याचं घेणं देणं नाही. आणि तुम्ही कीर्तनात काय, माझं नाव सुनील अभंग आहे हो.
आपलं काय नाव आहे?
मला ते आवडलं नाही म्हणून तुम्हाला मी फोन केला.
गाव कोणतं दादा आपलं?
मी पुणे जिल्हा आंबेगाव तालुका वळसे पाटलांच्या गावचा आहे.
राजकारणाबद्दल काय बोललो मी?
नाही, तो जो राजकारणी स्टंट करतो ना, तुम्ही त्याचं ते प्रबोधन, समाज प्रबोधन करताना ते करायच नाही पाहिजे. तुम्हाला वैयक्तिक काय काय भांडायचं
नाही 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 नाही, ते समाज प्रबोधन नाही आहे, ते समाज जागृती, माझ्या मराठा समाजात जागृती करतोय.
जागृती. अहो बराबर आहे साहेब, त्याला राजकारण तो सदावर्ते किती घाण आहे हे सगळ्या जगाला माहिती आहे.
हां हां.
तुम्ही सांगायची गरज नाही तुमच्या, तुम्हाला महाराज लोकांनी शोभत
नाही नाही, मी सांगायची गरज नाही म्हणण्यापेक्षा तो माझ्या समाजाच्या विरोधात बोलला तर मी समाजाचा एक घटक म्हणून मी कसं शांत बसणार?
नाही. मग तुम्ही पर्सनली जाऊन त्याला एक कुठंतरी स्टेजवर बोला ना.
मग पर्सनल स्टेजवरच बोललो ना.
कीर्तनात, अहो कीर्तनात बोलणं हे योग्यच नाही काही गोष्टी.
कशामुळं
मला नाही पटलं म्हणून मी तुम्हाला बोलतोय.
सर? ते कीर्तनाचं व्यासपीठ साखळी उपोषणातलं कीर्तन आहे,
अच्छा, मला वाटलं सप्त्यात आहे.
साखळी उपोषणातलं कीर्तन आहे. जरांगे पाटलाचं व्यासपीठ आहे, ते सप्त्यातलं नाही.
अच्छा अच्छा, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, हरकत नाही.
हां हां. आणि माझ्या जातीच्या विरोधात जो जो बोलेल त्याला मी एक मराठा समाजातला तरुण म्हणून मी उत्तर देणार.
हां,
किती आयरे गैरे आले, किती भोकले, कितींच्या पोटात पोट सुटा लागले तरी मराठी एक झालेले आता.
नाही प्रश्नच नाही ना. हां हां, हो हो हो, चांगली अहो अभिनंदन आहे तुमचं, मिळवूनच घ्या तुम्ही, त्याच्याबद्दल वाद.
त्यांना त्यांची अवकात दाखवल्याशिवाय मराठी स्वस्त बसणार नाही. हे बघ, तुम्ही असं बोलले तर वाईट वाटलं मला सर. तुम्ही याचं मी
अहो मला वाईट वाटलं ना, मग तुम्ही महाराज असून असं बोलता म्हणून वाईट वाटलं साहेब.
महाराजाचा काय विषय आला याच्यात?
मग तुम्ही कीर्तनासारखं, अहो कीर्तनासारखं तुमच्या पाठी सगळे टाळकरी उभे आहेत.
काय बोललो महाराज असून काय बोललो? अहो ऐका ना, तुकाराम महाराजांचे पाईक आहे आम्ही.
अहो तुकाराम महाराज, आम्ही तुकारामांचे वंशज आहे, काय सांगू तुम्हाला. तुम्ही काय सांगताय तुकाराम महाराज?
अहो वंशज असून काय तुम्ही तुमच्या तोंडातून असं वाक्य शोभतं का? मी काय चुकीचं बोललो?
आणि मग
चुकीच्या माणसाला विरोध करणं हे का चूक आहे का?
तुम्ही तुम्हाला ते ॲक्शन करणं नाही ना.
तुम्ही सदावर्तेचं समर्थन करता का? तुम्ही सदावर्तेचं समर्थन करायला फोन केला का?
तो मी पहिलं सांगितलं तुम्हाला, तो नालायक माणूस आहे या भाषेत बोललोय, मलाही पटत नाही.
हा, आणि मग संपला विषय. तुम्ही मला चांगलं बोललो म्हणायला पाहिजे होते.
पण अहो
तुम्ही नालायक माणसाचं तुम्ही म्हटलं की कीर्तनाचं नासन तसं कीर्तनाच्या व्यासपीठावरून बोलले.
नाही नाही, तुमच्या पाठी टाळकरी असतात, टाळकरी बघतात, हे तुम्हाला मी बोलतोय सदावर्ते.
मग सदावर्तेच्या अवकाशात हसण्यासारखी आहे ना, त्याच्यावर हसणार आहेत ना लोक.
अहो तुम्ही कुठं कुठच्या कीर्तनकार, तुम्ही वेशभूषा काय केली, तुम्ही बोलताय कुठं हे?
काय केली म्हणजे? काय केली म्हणजे कीर्तनाचीच केली.
हा, मग वेशभूषा तीच आहे ना तुमची महाराजांची.
हा नाही, आणि मग काय झालं?
आणि मग तुम्ही अहो महाराज चुकीचं नाही, हे योग्य नाही वाटत मला महाराज लोकांनी.
मग काय चुकीचं आहे? काय का का नाही योग्य वाटत?
त्याला तुम्ही समोर जाऊन काय गाढव बोला तिकडं काय, नाही नाही महाराजांना.
काळानुरूप योग्य वाटतं आम्हाला. ऐका ऐका, काळानुरूप योग्य वाटतं आम्हाला.
अच्छा ठीक आहे ठीक आहे साहेब.
तुकाराम महाराजांचे विचार आमच्यामध्ये ठासून भरलेले आहेत.
हां हां हां,
जो महाराजांना
अहो तुकाराम महाराजांचे विचार भरपूर भरले सगळ्यांच्या, अख्ख्या जगाच्या भरले, तुमच्यात काय जग तुकाराम महाराजांच्या ह्याच्यावर चालतंय, तुम्ही काय सांगताय?
आणि मग आम्ही काय सांगतो, मग तुम्ही आम्हाला काय शिकवताय?
तुकाराम महाराज हे सांगतात का असं असं बोलायचं तसं तसं बोलायचं समाज?
तुकाराम महाराज हेच सांगतात, तुकाराम महाराज हेच सांगतात, धर्माचे पालन करणे पाखंड खंडन.
हा,
अशा पाखंडाला विरोध करणार आम्ही. काय समोर नाही नाही, आम्ही गुंड नाही समोर जाऊन करायला, आम्ही विचारानं मत मांडणार आहे.
अहो समोर जाऊन करा ना, मी तर म्हणतो. मग वैचारिकच दृष्टीने बोला ना,
विचारानं काय म्हटले मग त्यांनी बस, त्यांनी बी मनोज जरांगे पाटलाच्या समोर येऊन बोलायचं ना, त्याची अवकात असेल तर हरामखोराची.
हरकत नाही, येईल वेळ काळ बघा.
नाही तसं नाही, ऐका ऐका ऐका, तो मीडियावर बोलला, आम्ही मीडियावर बोललो, काय चुकलं?
चुकलं कोणाचंच नाही, तो त्यांच्या ठिकाणी बरोबर, तुम्ही तुमच्या ठिकाणी बरोबर आहे. पण मला कीर्तनात किंवा टाळकरी महाराज वगैरे.
हा मग मी तेच म्हणत होतो, कीर्तनच साखळी उपोषणातलं आहे ते. तुम्ही जे कीर्तन ऐकलं तेच मनोज जरांगे पाटलाच्या साखळी उपोषणातलं आहे.
अच्छा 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 अच्छा, हरकत. तुम्ही प्रॉपर कुठचेच महाराज?
मी अंबड तालुका साडेसावंगी.
अच्छा, मी नगर राहता तालुक्यामध्ये, विखे पाटलाच्या इकडं राहता राहता.
कोणतं गाव? पाटील जाऊ देव, पाटील कोणी मराठ्यासाठी झटत नाहीत. काय कितीकच पाटील आहेत तसले,
हा, मग हेच मी काय बोलतोय, आपण
कितीकच पाटील आहेत तसले, आम्ही मोजित नाही तसल्या पाटलांना. आम्ही फक्त जरांगे पाटील आमचा गरजवंत मराठ्यांचा नेता आहे त्याला मानतो.
आपली प्रेस,
असले किती का पाटील आले गेले आम्ही काही मोजत नाही.
मी तेच सांगतोय ना, अहो लय सत्तेत किती पाटील बसलेत हेच तर दुर्दैव आहे आपलं.
नाही नाही, अजिबात मोजत नाही आम्ही, त्यांचा अभिमान नाही आम्हाला, काहीच नाही.
कोणा मी तर म्हणतो नाहीच पाहिजे अशांचा.
आमच्यासारख्या गरजवंतासाठी लढणारा गरिबांचा नेता आहे मनोज दादा, त्यांनाच आम्ही मानतो, बाकी मोजत नाही कोणाला. किती आले तर आम्ही फाट्यावर मारतो.
मग तेच सांगतो ना मी, यांचं हे राजकारणी दाबून टाकतात सगळा इश्यू.
नाही तुम्ही सगळं ऐकतो मी, तुमचं सदावर्तेचं समर्थन करू नका बस. आज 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 लक्ष्मण हाकेच्या गावातून मनोज दादाच्या विरोधात उपोषणाला बसला, त्या गावातल्या ओबीसी,
सदावर्ते कोण आहे? अहो सगळं हे पॉलिटिक्सच चाललंय यांचं.
ऐका ऐका ऐका, पॉलिटिक्स नाही चाललं, त्यांचं चाललं.
हेच नेते लोकच माणसं सोडतात.
नाही पॉलिटिक्स त्यांचं चाललं, मनोज दादाचं नाही चाललं.
ऐका ना,
मनोज दादा समाजासाठी करतात.
ऐका ऐका, हे नेते लोकच तुमच्या विरोधात आमच्या विरोधात माणसं बसवतात आणि हेच परत सांत्वन करायला जातात. लक्षात आलं का?
लोकांना काही फरक पडत नाही. लक्ष्मण हाके जिथून उपोषण करतात त्या गावातल्या ओबीसी माता भगिनींनी जरांगे पाटलाला ओवाळलंय, आता ऑप्शन केलंय आणि मनोज दादा मुंबईकडे निघाले.
हा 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 हा,
काय फरक पडणार नाही, किती लटकू द्या, किती लटकू द्या, काय फरक.
बरं बरं, चालेल. अभिनंदन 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 तुमचं, अभिनंदन.
हो हो हो.
ओके.